पोलीस उपअधीक्षक अंजना कृष्णा धमकी प्रकरणावरून सामनाच्या अग्रलेखातून उपमुख्यमंत्री अजित पवार, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर निशाणा साधण्यात आला. हाच प्रकार बिगर भाजप शासित राज्यामध्ये घडला असता तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी कायदा सुव्यवस्था बिघडवल्याचा आरोप केला असता, असं अग्रलेखात नमूद करण्यात आलंय. अजित पवार प्रकरणावरून मोदींनी स्वतःचे कान उपटून घ्यावेत असा टोलाही लगावलेला आहे. तर काय म्हटलेलं आहे पाहूयात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलीस उपअधीक्षक अंजना कृष्णा यांना जो धमका देण्याचा प्रकार केला तो पश्चिम बंगाल, तेलंगण, कर्नाटक, झारखंड, हिमाचल प्रदेश अशा राज्यांमध्ये घडला असता तर भाजपवाल्यांनी कायदा सुव्यवस्था कोसळली हो म्हणून छाती बडवण्याचा जाहीर कार्यक्रम रस्त्यावर केला असता. मात्र महाराष्ट्रामध्ये सगळं कसं शांत शांत, जणू अजित पवारांकडून त्या पोलीस अधिकाऱ्याला धमक्या दिलेल्या नाहीत तर दूरध्वनीवरून गायत्री मंत्राचाच जप घडला. भ्रष्टाचार खतम करायला निघालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील उपमुख्यमंत्र्यांच्या धमकी प्रकरणावर आता निदान स्वतःचे तरी कान उपटून घ्यावेत अशी टीका, असा निशाणा मोदींवर करण्यात आला.
अत्यंत नीतिमान असे राजकारणी आहेत. त्यांनी अनेकदा सांगितलेलं आहे की मी वैयक्तिक कामं कुणाला सांगत नाही, मी सार्वजनिक कामांसाठीच अधिकाऱ्यांना फोन करतो. मग त्या अंजली कृष्णा या महिला I P S अधिकाऱ्याला जे काम सांगितलं बेकायदेशीर मुरुम उत्खन मुरुम उत्खननाचं, ते सार्वजनिक काम होतं का? याचं उत्तर द्यायला पाहिजे देश राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी. अशा वेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची दातखिळी का बसते? ते ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत, पण गृहमंत्री म्हणून त्यांनी सातत्यानं सरकारमधल्या गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांना पाठीशी घातला.
Zee चोवीस तास.